हा
मांडवातली पद्धत आहे. घारी आणि कोली पाहुणे मंडळी येतील मांडवामध्ये.
हा, ही सुरुवात आहे हो किचन मध्ये जावाची. हा, शिकून घे, शिकून घे.
शिकून घेते आता आईकडून.
कोण आयलं या हो? अजून येतात ओमान वर्षी बाहेरची माणसं आली. नवऱ्याची आई कुठं आहे?
युगांच्या भावाच्या लग्नाला यायचं हा.
हो सिद्धू नाखवा, नमस्कार.
हा असं नाच. नमस्कार.
हो, कुठं आलोय आपण?
त्या लग्नाला, सिद्धांतच्या लग्नाला
karanja गावामध्ये आहोत. हा आपला मित्र आहे सिद्धू, त्याच्याच लग्न आहे. आज काय आहे?
हल्दी आहे.
आज हल्दी आहे आणि घाऱ्यांचा फंक्शन चालू आहे ना?
हो,
हा, घाऱ्यांचा फंक्शन चालू आहे आणि सर्व मंडळी आलेत बघा घाऱ्या खाण्यासाठी.
या सर
सकाळी सकाळी गोड गोड घाऱ्या खाण्यासाठी.
कोलिम आहे, कोलिम पण आहे.
हा, कोलिमू आहे. आज राज नाखवा आहे इकडे. काय खातस? कोलिम आणि जवला आणि पापडी आणि भाकरी आहे. अरे वा, पोला पोला, हा, पोला आहे बघा. चल आपल्याला जावंच आहे पाया पडायला, जाऊया.
चला
नवऱ्यासोबतच ब्लॉगला सुरुवात केली आणि दाखवतोय बघा. सगळ्या घाऱ्या करतात काय?
घाऱ्या करतात आता, घाऱ्या चालू आहेत.
हा, किती जणी आल्यात बघा घाऱ्या करायला. हॅलो, काय करताव? घाऱ्या करताव? हा, घाऱ्या करायला आलं बघा. हॅलो, हो, आज काय?
आज काय
हा, आणि घाऱ्यांचा फंक्शन चालू आहे आणि पहिला मान नवऱ्याला ना. हा, नवऱ्याने पहिलीच घारी तल्ली बघा. सिद्धू नवरा. हा, आता आता ही सुरुवात आहे हो किचन मध्ये जावाची.
या सगळ्यांनी घारी खायला
हे बघा, शिकवतान तुला हो. हा, शिकून घे, शिकून घे.
शिकून घेते आता आईकडून.
ह्या बघा कशा घाऱ्या तळल्या जातात. इकडे सर्व आपल्या गावातल्या महिला मंडळी आहेत. नमस्कार. हो, किती वाजता आल्या हो?
आम्ही सकाळी.
सकाळी 4 वाजतांची सुरुवात झाली. आणि काय बनवलं हो? घाऱ्या.
हा, घाऱ्या घाऱ्या पापरी, घाऱ्या, कोलिम, पोला, पापऱ्या.
हो, हा, सगळं बनवलं.
आता आम्ही इथे लग्नाला गेलेलो आणि लग्न नाचायला आलेलो.
हा, लग्न नाचायला आल्या हो. हा, आणि ठाट केला हो काय सगळी जणींची. हा, हे बघा,
सगळ्यांचा एक थाट.
कोणी आणलाय?
सागर नाखवानी.
हा, सागर नाखवानी आणलाय बघा ठाट सगळे जणींना. हा, हो. हा, आणि लाडकी बहीण, लाडकी बहीण योजनाचे पैसे नाही भेटले पण लाडकी बहीण आलेली आहे बघा. मस्त पैसे येतात येतात. पण बघताय तुम्ही सर्वजणी इथे घाऱ्या तलताना दिसतात बघा. आणि इथे पण मस्त त्यांना शेगडी लावून दिली आणि अर्ध्या बायका घाऱ्या बनवून देतात ना. हा, अर्ध्या बायका घाऱ्या बनवून देतात आणि इथे बघा तलण्याचं काम सुरू आहे. बहिणी नमस्कार, घाऱ्या बनवताव ना? हा, लताताई बरी आव? हो, नमस्कार नमस्कार. सगळ्या जणी आल्यात बघा. हो, सिद्धू, आपल्या सिद्धू मित्राच्या हल्दीमध्ये. मावशी, बरेच वर्षाशी भेट झाली. काय आणलास? चवलीची? आता कोण चवली खातंय? कोली मायणी. हे बघा, चवलीची भाजी घेऊन आली.
बायना उपवास असतो ना.
हा, उपासवाल्या पण बायका असतात, त्यांच्यासाठी भाजी पण आहे बघा.
सी फूड फेस्टिवल चालू आहे आणि तुम्ही इकडे.
सी फूड फेस्टिवल दरवर्षी येणार, पण माझ्या सिद्धूच्या लग्नाला यायलाच पाहिजे.
वर्सव्यावरनं सीमाताई दिसतात बघा. हो, सिद्धूच्या लग्नासाठी. हो, आणि साची पण नवऱ्या मुलाची बहीण साची.
सर्वजण लग्नाला या.
हो,
वेसावकरांनो, तुमचा फूड फेस्टिवल आटपून 26 जानेवारीला माझ्या मुलाच्या लग्नाला या, सिद्धांतच्या लग्नाला या.
हा, हो, हा. तर तुमची जी फेमस डिश आहे आपल्या बोंबलाची, सुका बोंबील, तो भेटणार आहे ना आज बघायला?
हो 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 हो, भेटेल ना, भेटेल,
हो, चालेल चालेल. वर्सवायचा पण खाद्यपदार्थ आपल्या karanja मध्ये भेटणार आहे.
भेटणार आहे.
चालेल चालेल, धन्यवाद. छान दिसताय सर्वजणी.
Thank you, thank you.
इथे आमच्या मामी सासा बघा. मामी बरी आहेस?
हा, बरी आहे.
काय तलतस, काय बनवतस?
गारी.
घारी, घाऱ्या घाऱ्या बनवतात बघा. हा, आणि आमची दुसरी मामीनी भरपूर साऱ्या घाऱ्या बनवल्यात. हा, एकटीच काम करते ती, तुम्ही करताव का नाही? हा, अच्छा, तुम्हीच बनवले ना? हा, सर्वजणी काही ना काय हातभर लावून हे बघा आपल्या गावागावामध्ये येऊन मदत करत असतात बघा. आणि इकडे कासवल्यावरनं नमस्कार. हो, या ताईंचं तर इंस्टाग्राम आहे ना? हा, काय नाव?
प्रियंका नाखवा.
हा, प्रियंका नाखवा. नक्की भेट द्या आणि आवडला तर फॉलो करायला विसरू नका. काय बनवलंय तुम्ही?
Thank you.
घाऱ्या, घाऱ्या बनवल्यात बघा. ते पण बघा. नमस्कार. हो, सर्वजणी मदतीला आल्यात घारी करण्यासाठी आणि सकाळीचा नाश्ता एन्जॉय करतात बघा. हॅलो हॅलो, या आपल्या पंढरपूर वारीमधल्या ताई दिसतात बघा. तर एक बाजूला तुम्ही मंडळीला बघताय नाश्ता करताना आणि इथे बघा सर्व नाश्ता भरताना. ताई काय काय भरताव? कोलिम, पोला आणि हा, कोलिम, पोला, घारी आणि पापडी बघा. जे कोणी आपली पाहुणी मंडळी येतात त्यांना मस्त भरपेट नाश्ता देतात बघा. पर्यास हे हो. हा, आणि इथे नवऱ्याची आत्या विनाताई दिसते बघा.
हाय, मस्त मस्त.
विनाताई, कसं चाललंय सर्व? आणि सर्व गावकी आलेत ना?
हो हो, सगळे आलेत, सगळे आलेत, सगळे आले.
हा, सर्व सर्व आपली मंडळी आले आणि त्यांचाच पाहुणचार करताना दिसते बघा.
हो हो. ए तुम्हाला दिला
घाऱ्या घेऊन आली पाहुण्यांना. काय विचारलंस, घाऱ्या खाल्यावर काय?
घाऱ्या खाल्या का विचारला?
हा, घाऱ्या खाल्यावर काय?
खाल्या हो ना सगळ्यांची घाऱ्या.
हो, आणि जेवायला या ते पण बोल.
हो, जेवायला आता थांबणार आहे, ते थांबणार आहे जेवायला डाय.
हा. <laughs> हो, हा, जेवायला पण थांबणार आहेत, पण आता घारी खाल्या काय विचारतात बघा. चालेल चालेल. कुठं चाललीस? देवाना घेऊन चाललीस घाऱ्या?
इथे इथे नाही, देवाला नाही, या लोणचा बनवतात ती ना, दाखव.
हा, बापरे, हे बघा, हे दुपारच्याला काय? हा, लोणचा बनवतात बघा आंब्याचा.
रात्री रात्रीच्याला.
रात्रीच्याला लोणचा बनवते बघ. अच्छा, लोणचा बनवते तिच्यासाठी खास घाऱ्या घेऊन आले बघा.
तब मी येत आणला हो.
हो, बनवा बनवा आरामात. हाय, काय नाव तुझा? प्रांशी अजिंक्य. नाखवा का कोली? कोली. हा, काय खातेस? पोला खातेस? हा, पोला आणि घारी खाते बघा. हा, तुझं नाव काय?
कृषी बोल.
क्रिशिया पण आहे इथे. हाय क्रिशिया. क्रिशिया, तुला खाऊ नाही देत ही दीदी? नाही देत? देत नाही तू तिला खाऊ? दे, भरव त्याला, तिला भरव. हा, हे बघा आता जेवण घा मस्त. व्हिडिओ बंद झाल्यावर भरव हा घरी. हो. हा, आणि इथे बघा किती जणी आहेत. हॅलो, काय करताव? हॅलो, आमची विद्या मावशी आहे इथे. विद्या मावशी, काय करताव? घाऱ्या खाताव का?
खात नाही अजून, खाल्ला नाही.
हा, ही बघा आता खाताना दिसली. हो.
हो, खाल्ला नाही.
आमच्या मांडवातली पद्धत आहे
हा हा
घारी आणि कोलिम. तर आज सगळे जी पाहुणे मंडळी येतील मांडवामध्ये त्यांच्यासाठी घारी, कोलिम, पापडी आम्ही देतो, पोळा, आणि सर्व आवडीने खातात.
हा हा हा. अरे वा. हो. हा, हे बघा चहा पण, सर्व काय नाश्त्याची सोय आहे ना.
चहा. सर्वांनी या.
हा, आणि किती जणी आहो एकाच साडीवाल्या?
भरपूर भरपूर जणी आहोत.
200? बापरे, 200 जणी दिसतात बघा तुम्हाला.
चला, thank you.
व्यवस्था आपल्या नाश्त्याची व्यवस्था करतात. हा, उमा उमा थांब, किती काम करतेस, थांब. बापरे.
सकाळी लवकर आली मी 5 वाजता, कोणच नव्हतं इथे.
हा हा, मस्त वाटले ना स्क्रिप्ट?
हा, मस्त एकदम.
हा.
एक केस आजूबाजूला नाही झाला.
हो, आणि एवढी काम करते, काय केस नाही हल्ला अजून बघा. कोण कोण आल्यात सांग, दाखव.
नाही रे, आताच आले. अरे कोण कोण आले? आपली स्वामिनी ताई आलेली आहे.
हा, स्वामींताई आली, संस्कृती.
इथे लॉयर, हा ऍडव्होकेट संस्कृती आहे, इथे ज्ञानल आहे.
हा, आणि बापरे, सगळ्यांची नावं आठवतं ना तुला. हो.
बघ बघ काय मी येत नाही तर काय असा.
हा, अजून कोण कोण आहे?
अजून नको सांगू. हे उमा काकी आहे, कारण माझंच नाव आहे म्हणून मला माहिती आहे. कोणाचं नाव नाही माहित.
मला आवाज देते बघा. हा, कोण आहे?
मी तुम्हाला आवाज येत होते कारण आपल्या दोघांचं नाव सेम आहे ना.
हा कोण आहे?
वियान.
वियान.
माझ्या चाचूचे लग्न आहे.
हा
आपली आई पण आलेली आहे, सकाळीपासून खूप काम करते ती, धावते इकडे तिकडे ना.
हा, काय नाव काय तिचा?
नाव आठवत नाहीये.
नंदिनी मावशी.
नंदिनी मावशी. मी आई आई आपण आई बोलतात ना, नाव नाही घ्यायचं.
हा, एकविरेला गेलो ना आपण.
हो माहितीये.
हा, तीच नंदिनी मावशी दिसते बघा. हा, ही कोण आहे?
आतल्या आपल्या चित्रा काकी आहे. चित्रा काकी आज नवऱ्याचं आई आहे.
चित्रा की म्हणजे कोण? हा, वरमाय.
हा वरमाई, हा वरमाई.
हा, वराची आई, वराची आई चित्रा की दिसते बघा.
हा
बरी आहेस? कशी चालली? सगळ्यांना दिला घारी पोला?
कशी चालली?
हो, सर्व व्यवस्थित ना?
व्यवस्थित चालली. हो, तुम्ही घारी पापडी पोळा खाल्ला?
हो, घेतला घेतला.
घेतलं घेतलं घेतलं.
सगळी लग्नाला या सांगते तिच्या पोराच्या.
लग्नाला या आमच्या सिद्धांच्या.
हो
हो, चालेल चालेल, चला खूप शुभेच्छा तुम्हाला. आणि ते क्रांतीताई काय करता हो?
काय नाही, घाऱ्या वरताव.
घाऱ्या वरता नाही बघा, सगळेजणी घाऱ्या वरतात. आणि कोण कोण लपून जाऊन बसून घरून खाऱ्या खातात ना.
हो, <laughs> दोघ दोघी चहा पिवायला जाताव.
हो, बघा, दोघ दोघी चहा पिवायला जातात बघा. पण सर्वजणांना प्रत्येक पाहुण्याला घारी देण्याचा प्रयत्न करतात हे बघा.
हो, हा हा हा. ही नवऱ्याची काकी, नवऱ्याची तू वहिनी ना.
हा हा हा
ही काकी, ही काकी, ही आत्या
हा, हो. इथे पण.
आणि ही आत्या पण आणि मामी पण. पण अशी बोलते मी माहेराच आहे, <laughs> काम नाही करत.
अरे बापरे. हा, हा, काम नाही करत.
हे बघ.
ही काकी.
अच्छा, माहेरी आली हे बघा.
ही आजी.
हो, आजी, एवढी यंग आजी, बापरे.
ही आजी. हो.
हा, आणि या?
ही मामी.
हो.
ही काकी.
हा, मामी ससा, काकी ससा, ताई ससा, सगळ्यां बघा. हा, आणि या कोण? हो.
ही वहिनी.
हा, वहिनी नमस्कार. वहिनी, तुम्ही काय काय केलं सकाळपासून?
काय नाही, फक्त घाऱ्या वाढल्यात.
हा, मेकअप केला?
नाही नाही, घाऱ्या वाढल्या.
हा, घारींचा मेकअप केला ना?
नाही, घाऱ्या वाढल्या.
हा, घाऱ्या वाढल्यात बघ.
माझी एकदम खास मामी आलेली आहे.
हो मामी,
मामी, येस, लाडाची सुनबाई आहे मी.
लाडाची सुनबाय,
बापरे, बरी आहेस ना मामी?
<laughs>
हो. हे बघा, आपल्या सिद्धू दादाच्या लग्नामध्ये आली बघा.
हा हा.
आता ओळख करून दे.
ए हर्षदा काकी बोलते मी, पण नवऱ्याची कोण आहे तुम्ही? काकी. काकी. हा, ड्रेसिंग केलंय बघा.
हा, नवऱ्याची काकी दिसते बघा. हा, दुसरी साडी ना, साडी नेसण्याची पद्धत वेगळी आहे.
हा, काय बोलताय?
सिद्धांच्या लग्नाला, हळदीला, मांडवाला या सगळी जण.
हो, सगळ्या गोल साड्या नेसल्या ना तुम्ही? काष्टा नेसल्या ना?
हो, मी काष्टाने काकी
काष्टा नेसला एकदम.
हा, काष्टा नेसलेली.
आहे ना नवऱ्याची मग.
हा, हो, नवऱ्याचे काकी बघा मस्त. हा, आणि इथे पण कोण तुम्ही? नवऱ्याच्या बहिणी दिसतायत बघा. हो नमस्कार. हा, आणि तुम्ही कोण नवऱ्याच्या?
मावशी पण, आत्या पण.
हा, मावशी ससा, आत्या ससा सगळ्या दिसतात बघा. काय काय केलं सकाळपासून?
सकाळपासून चार घाऱ्या केल्या मी, दोन.
हा, दोन दोन घाऱ्या केल्या आणि चहा पिलाव. चारदा चहा पिलाव आणि दोन घाऱ्या केल्या. हा, पण मजा येते ना? सगळ्या सगळ्या जणी भेटतात, एकत्र काम करतात, आपला हातभर लावतात आणि कार्य चालू ठेवतात बघा. हो मीनाक्षी की हो, ते आपल्याच शेजोल्यांच्या दिसतात बघा सर्वजणी. हा, अक्षता घारी बनवतस? हा, हे बघा अक्षता ताई आहे घारी बनवताना. हो वहिनी नमस्कार, बरे आहो ना? हो वहिनी नमस्कार. हे बघा सर्वजणी आल्यात आणि घाऱ्या बनवताना दिसतात बघा तुम्हाला. आणि बघा कॅमेरा बघून लगेच आली बघा बसायला. बनव घारी, बनव लवकर. हा. घाऱ्या बनवून गेलीस तू? घाऱ्या बनवून गेली, सॉरी सॉरी. हा, पूजा दीदी पण दिसते बघा तुम्हाला चहा पिताना. हा, या चहा प्यायला. ते नवऱ्याच्या आत्या काकीसला बघितलं, काष्टा घालून आली होती. आणि तुम्ही काय केलंय?
<laughs>
हे गोल साडी आहे का काष्टा नसते?
नाही, गोल साडी आहे, गोल.
गोल साडीमध्ये ना?
आत्या, नवऱ्याची आत्या
हा, नवऱ्याच्या आत्या बघा.
बोलतय.
हो, काय काय असते सकाळपासून, काय काय होतंय आपल्या लग्नामध्ये?
हा. सकाळी घारे बनवायच्या हेतून घाऱ्या, पापऱ्या, पोला, कोलीम, भाजी चवलीची.
हा, हो, हा,
त्यांची आत्या. माझ्या भावाच्या मुलाचं लग्न आहे, मांडव.
बरोबर. हा
त्याच्या आम्ही घाऱ्या बनवतोय, घाऱ्या.
हा, घाऱ्या बनवतायत बघा.
हा, सिद्धांत माझ्या मामाचा मुलगा.
हा,
हा, तर सर्वांनी नक्की या 2 दिवस लग्नाला.
हो हो बरोबर.
Thank
आताच त्या चहा घेऊन आल्यात बघा सर्वजणींसाठी. हा, काय नाही काय मदत करतात सर्वजणींना. चालेल, धन्यवाद. आणि इथे पण बघा घाऱ्या बनवताना सगळ्यांना. झालं झालं सर्वांना. सकाळपासून बिचारी एकटीच सर्वजणींना वाढते बघा. आणि इथे अर्चनाताई बरी आहेस? आणि इथे भगवतीताई. आणि इकडे आपले सर्व पुरुष मंडळी जे आले त्यांची व्यवस्था करताना बघा. हो विघ्नेश भाऊजी, हो बरं हो ना, झाली ना सर्वांना बरोबर व्यवस्था? हो, हल्दीला या सगळ्यांनी आहे बघा. आणि इकडे आपले एअरपोर्टचे मालक अभिषेक नाखवा, ते नवऱ्याचे कोण आजोबा ना, हा, भाटे नाखवा दिसतात बघा इथे तुम्हाला.
माझ्या नातवाचं लग्न आहे, तेव्हा तुम्ही सर्वजण लग्नाला यावे.
हो
जेवणाची, खाण्याची आणि पिण्याची सुद्धा व्यवस्था आहे.
हो <laughs> सगळ्यांनी या, जेवून खाऊन पिऊन आहार जा.
सगळ्यांनी या, जाऊन जाऊन खाऊन पिऊन झोपायला जा.
हो, आणि इथे भगवान नाखवा पण दिसतात बघा.
Okay, thanks.
आम्ही वेसावचे पाहुणे.
हा, आणि इथे वेसावरनं काय नाव तुमचं?
आमचं नाव आदेश कठीण.
हा, माझा सी फूड फेस्टिवल चालू आहे ना आपला.
हो, पण लग्न आमच्या मित्राचं ना, घरचं लग्न आपल्या यावंच लागेल.
हो, हे बघा मोठ्या
हो ना, फेस्टिवल आपल्याला दरवर्षी भेटेल, लग्न दरवर्षी भेटणार नाही ना, म्हणून.
मनाची माणसं दिसतात आपले. हो बरोबर बरोबर. चालेल चालेल, धन्यवाद.
धन्यवाद.
हो हो संदेश भाऊजी, हॅलो.
जर आमचाच मुलगा समजा आमच्या लग्नाला अर्जुन म्हणजे इथं 2 दिवस इथं जाणार.
हो हॅलो. इथे हर्षद, काय बोलतो हर्षद, कसा आहेस?
मस्त, एकदम मस्त.
हो, हे बघा सर्व आपलं मित्र मंडळी सोबत आलंय. झाली गाडी वगैरे खाली काय?
हा, खारी खाली, पापडी पण खाली.
हो हो, आज मांडवाचा हल्दीचा दिवस. हा,
आज हल्दीचा दिवस आहे, पण सर्व सर्व ठिकाणी गुलाल उडालेला आहे बघा, लाल लाल झाले.
<laughs> सगळ्यांना लाल सदरा दिलाय बघा इथे. हा, आणि इथे मुकेश नाखवा. हो नमस्कार. हा, सर्व पाहुणे मंडळींना बघा चहा वगैरे देताना दिसतोय. हो नमस्कार. आणि इथे सनी नाखवा, सनी नाखवा बराच, बापरे दुबईवरनं पण आलेली आहेत बघा माणसं सगळी. हो विला नाखवा काय बोलणार?
मजेत.
हॅलो.
हल्दीला या.
आमचा लाडका मुलगा सिद्धांत यांचा आज हल्दी आहे आणि उद्या 26 जानेवारीच्या दिवशी सुट्टीच्याच दिवशी लग्न ठेवलेलं आहे. सर्वांनी लग्नाला यायचं. आमच्या सर्व कुटुंबियातर्फे सर्वांना आमंत्रण.
हे बघा सर्व आपले गावातली मंडळी आलीत बघा. नमस्कार. हे बाबू ते बघ, काय नाव नटू याचा? हा प्रशिव आहे बघा, प्रशिव, हे प्रशिव. हा, इथे आपला मित्र करण सर्व दिसतात बघा. काय कुणाल? हो, आणि मोठा नाखवा. <laughs> काय आशिष? हे बघा, आणि इथे नवऱ्याचे कोण तुम्ही?
हा, टी शर्ट नाही दिला तुम्हाला?
नाही, दिलेला घातला नाही.
हा, उत्कर्ष उत्कर्ष नाखवा.
ये टाकू नको, ये टाकू नको.
का हे बघ, नक्की टकीन मे मावशी. हो बघ काय सांगते, टकू नको बोलत. की तुला टी शर्ट हे दिलाय बघा सदरा. उत्कर्ष नाखवाला नाही दिला?
उत्कर्ष नाकवाला दिलेला, परंतु त्याला साईज बसली नाही, असं सीन झालाय.
हा वहिनी, व्हिडिओ बघत असेल तर थोडा कमी द्या जेवायला. बघा कसली बॉडी झाली.
डायटिंग वर आहे दुसरा.
हा, डायटिंग वर आहे.
डायटिंग वर आहे.
आणि इथे रितेश नाखवा पण दिसते बघा तुम्हाला. नमस्कार. हो ठीक आहे बरं का. हो. इथे नवऱ्याचे भाऊ तेजस नाखवा, चिनू नाखवा.
सकाळपासून घाऱ्या बिऱ्या वाटल्या आणि काय हाय बेरा चाललाय, ठीक चाललाय या सगळ्यांनी मांडवा बिंडवाला.
आणि इथे नवऱ्याच्या आजी सासा दिसतात बघा. हो, आणि आज बरी आहेस काय? हो, हे बघा सर्वजणी मस्त बस. हो, आयलो सकाळीच आयलो, घाऱ्या बिऱ्या बनवल्या, कोलीमू बनवला, <laughs> पोला बिला बनवला.
आणि आजी हेवायला.
हो, आग्या या सगळेजणी दिसतात बघा. नातवाच्या लग्नाला आल्या ना हल्दीला. हा, नातवाच्या हल्दीला आल्यात बघा. हा.
आणि ही माझी मुलगी.
हा.
ही आणि माझी मुलगी.
बापरे. हा.
हा.
हो.
माझी मुलगी आणि
म्हणजे तुमची चौथी पिढी, कितवी, पाचवी, चौथी.
हा.
हा, हे बघा.
हा? मग आता आमचा समाधान झाला आहे बघला तर बाबा.
अरे वा, मस्त.
समाधान झाला. हं?
मस्त मस्त. द्या आशीर्वाद द्या आपल्या नवऱ्या मुलाला सर्वजणी मिळून.
आमचा आशीर्वाद आहे त्याला.
हा, हो हो, चालेल चालेल.
आशीर्वाद आहे.
सेल्फी पॉइंट आहे काय?
हा सेल्फी पॉइंट आहे आपला.
हा.
आज भावाचं लग्न आहे, तर मांडवा आणि लग्नाला सगळ्यांना या.
हो, आता कोण आहे वलकर?
भाऊ आहे आणि माझी वहिनी.
हा, सिद्धूची भाऊ आणि वहिनी आलेत बघा. मस्त मस्त. इथे पण बघा घाऱ्या बनवताना दिसतात. काय, हॅलो, कोण आयलं या? सिद्धू अजून येतात यांना नाश्ता करायला बसले ना, त्यांना उठवायला लागेल. कोण बाकी आहे? अर्धाच परिवार आहे बघा. हळू हळू येतान, जॉईन होतान. पिझ्झा लगीन कोणचा आहे पुढचा? संकील. संकीलच्या लग्नाला मोठा स्टेज बांधा. हा. हो, अक्का अक्का बांधा. आणि सागर नाखवा नवऱ्याचे बाबा पण दिसतात बघा तुम्हाला. चित्रा की काय आहे मग? हा या, तुमचीच वाट बघताव. हे आयले आयले, रेडी रे. ओमान वर्षी बाहेरची माणसं आली. नवऱ्याची आई कुठं आहे? हे बघा.
दुबईची माणसं आली, ओमानची माणसं आली.
हो, लांब लांबशी माणसं आली, नवऱ्याची आसूच नाही.
बस.
या या. आता बघा सर्वजण दिसतात, नवऱ्याच्या आई बाबा, काकी सासा, मामी सासा, ताई सासा, सगळे जणी.
युगांच्या भावाच्या लग्नाला यायचं हा. युगांच्या भावाच्या लग्नाला यायचं हा.
हे चालले का? हे व्हिडिओ चालूच नव्हता केला. बसा.
आमचे मामाचे लग्नाला यायचं हं.
यायचं हा, यायचं हा.
ते वेसावची मंडळी, जय मल्हार. आणि इथे आमच्या मावशीच असं दिसतात बघा. हॅलो, काय बनवता हो? घाऱ्या? हा, घाऱ्या, कोलीम आणि सर्व. इथे पण कुठनं आल्या हो तुम्ही?
सिद्धूच्या लग्नाला या सगळ्यांनी.
हो, या बघा सर्वजणी घाऱ्या बनवायला, कोलीम खायला, पोला खायला आल्यात बघा. हा, हॅलो, चला. सिद्धू कोण आण? नवरीच्या करवल्या. हा, नवरीच्या करवल्या आल्यात बघा. सिद्धू नवऱ्यासोबत फोटो काढायला ना. नवऱ्याकडली सोय केली ना. हा, हे बघा सगळ्या घाऱ्या जेवढ्या होत्या तेवढ्या नवरीच्या माणसांना दिल्यात बघा. हो, आल्या ना. हा वहिनी, तुमच्या इकडनं आल्यात काय? हा, दोन्हीकडनं माहेरची माणसं दिसतात बघा. हो हो हो, हालत घेऊन आल्या का सोय करणार आहे. चालेल. क्रांतीताई, काय चाललो आता आपण?
आता हळद लावायला चाललोय.
कावला पिपेरी वाजवते का तो वाजवतोय?